मी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक तुम्हीच ओळखायचं आहे. मी नसता शक्य नसते ज्ञानार्जन, म्हणता मला तुम्ही अक्षरधन. मी नसता शक्य नसते ज्ञानार्जन, म्हणता मला तुम्ही अक्षरधन. माझ्या विना शक्य न वाचन पठन, माझ्या विना शक्य न वाचन पठन. पदवी मिळेल तुम्हा करता माझे चिंतन मनन, पदवी मिळेल तुम्हा करता माझे चिंतन मनन. फिरवू नका माझ्याकडे तुम्ही पाठ, फिरवू नका माझ्याकडे तुम्ही पाठ. होऊ द्या कितीही पर्यायांचा झगमगाट, मी नाही डबघाईला कधी येणार, मी नाही डबघाईला कधी येणार. मला बाळगता तुमची मात्र होते भरभराट, मला बाळगता तुमची मात्र होते भरभराट. काळानुसार माझी जागा घेतली जरी मोबाईल मीडियाने, काळानुसार माझी जागा घेतली जरी मोबाईल मीडियाने, तरी माझ्या वाचनाशिवाय जगात आले आहे का ज्ञान निम्माने, माझ्या वाचनाशिवाय जगात आले आहे का ज्ञान निम्माने. आता माझी हक्काची घरे जरी ओस पडली आहे तुमच्यामुळे, आता माझ्या हक्काची घरे जरी ओस पडली आहे तुमच्यामुळे, पण तरी सांगतो आवर्जून, पण तरी सांगतो आवर्जून, तुमच्या डोक्यात ज्ञान आहे ते माझ्याचमुळे, तुमच्या डोक्यात ज्ञान आहे ते माझ्याचमुळे. विसरू नका मला वाचन पठणासाठी, विसरू नका मला वाचन पठणासाठी, जाता जाता विनंती एक कळकळीची. विसरू नका मला वाचन पठणासाठी, जाता जाता विनंती एक कळकळीची. मीच ज्ञानाचा मूलभूत स्रोत, मीच ज्ञानाचा मूलभूत स्रोत, म्हणून रोज 5 मिनिटे तरी तेवत ठेवा, म्हणून रोज 5 मिनिटे तरी तेवत ठेवा. माझ्या रूपाने ही ज्योत अखंड वाचन यज्ञाची, माझ्या रूपाने ही ज्योत अखंड वाचन यज्ञाची. सांगा भाऊ, सांगा ताई, ओळखा पाहू मी कोण. धन्यवाद.